हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप जणींच्या समस्या असतात, अगदी पुरुषांच्यासुद्धा, की केस गळती होते आणि केस गळून अगदी टक्कल पडायची वेळ येते. तर काय करायचं काही सुचत नाही, भरपूर ट्रीटमेंट घेतल्या तरी काही फरक पडत नाही. तर आज मी तुम्हाला असाच एक किचनमधल्या साहित्यापासून उपाय सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझेसुद्धा केस खूप गळत होते, मलासुद्धा भीती होती की माझं टक्कल पडतंय की काय, पण नाही, त्याच्यापासून माझा बचाव झाला आहे, कारण का मी भरपूर सारे घरगुती उपाय केलेत आणि त्यापैकीच एक उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला इथे मी सुरुवात केले. एक ग्लास घेतला आहे, ग्लासमध्ये फक्त एक चमचा मेथीदाणा घ्यायचा आहे. आता मेथीदाणा प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असतोच आणि त्याचे फायदे केसांसाठी भरपूर होतात. तर पहिला मेन फायदा म्हणजे जे तुमचे केस गळतायत ना, तर ते रोखलं जातं, केसांची नवीन ग्रोथ होते. तर आता एक चमचा मेथीदाणा मी एक ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे. आता मी रात्री शूट करते म्हणून मी हे भिजत घालून ठेवलं आहे, सकाळी खाली पेट ते पाणी प्यायचं आहे. तर आता मेन रेमेडीला इथे मी सुरुवात करते. एक कढई घ्या, एक पातेलं घ्या, काहीही घ्या. तर चला इथे मी कॉफी घेतली आणि कॉफीसुद्धा प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असते. तर फक्त एक चमचाच कॉफी आपल्याला इथे घ्यायची आहे. बऱ्याच जणांना माहिती नसतं की कॉफीचा उपयोग केसांसाठी केला जातो. कॉफी केसांसाठी तसंच स्किनसाठी दोन्हीसाठी भरपूर फायदेमंद असते आणि घरामध्ये आणूनच ठेवायची. जर तुम्हाला पैसे वाचवायचे असतील, पार्लरमध्ये जायचं नसेल, पण नॅचरल ग्लो आणि नॅचरल नैसर्गिक केस तुम्हाला पाहिजे असतील तर बेसिक साहित्य घरामध्ये आणून ठेवायचं, त्यापैकी एक कॉफी. आणि आता इथे किचनमधली हळद एक चमचा इतकी घेतली, दोन्ही छान मिक्स करून घ्या आणि एक ग्लास इथे आपल्याला पाणी लागणार आहे किंवा एक कप, जशी तुमची केसं असतील ना तशी त्या हिशोबाने तुम्ही पाणी घ्या. आता माझे केस कमरेपर्यंत आहेत त्याच्यामुळे एक कप पाणी घेतलं. आता हा कपसुद्धा एकदम मोठा आहे, एक ग्लास पाणी होईल इतकं आहे, म्हणजे एक ग्लास पाणी तुम्ही घ्या. आता इथे पाहू शकता हळद घेतली, कॉफी घेतली एक एक चमचा आणि त्याच्यामध्ये एक ग्लास म्हणू शकता इतकं पाणी आपण घेतलं आहे. छान मिक्स करून घ्या आणि त्याच्यामध्ये लवंग आपल्याला घालायची आहे. आता चार ते पाच लवंग सगळ्यांच्या घरी असतातच ना, मग ते सुद्धा ॲड करा. लवंगसुद्धा केसांसाठी भरपूर फायदेमंद असते. तर हे छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला पाच ते सहा मिनटं मीडियम गॅसवरती ह्याला एक उकळी येऊन द्यायची आहे. पण त्याच्या आधी एक मेन इन्ग्रेडियंट आपल्याला ॲड करायचा आहे, रोजमेरी. आता ही रोजमेरी मला भरपूर साऱ्या कमेंट येत होत्या की ताई ही कुठे मिळते, तर तुम्ही ऑनलाईन मागवू शकता जर किराण्याच्या दुकानात नसेल मिळत ना, किंवा ह्याचा पौदासुद्धा भेटतो, म्हणजे कुंडीसुद्धा भेटते नर्सरीमध्ये, ते सुद्धा आणून ठेवू शकता. फ्रेशसुद्धा रोजमेरी भेटते, पण ही अशी सुकवलेली पाहिजे असेल तर ती ऑनलाईन इझिली मिळते. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच. तर आता ही रोजमेरी मी दोन चमचा इतकी घेणार आहे. जर ही तुमच्याकडे नसेल ना तर जास्वंदीची फुलंसुद्धा इझिली मिळतात, तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ती फुलं सुकून स्टोअर करून ते सुद्धा त्याचासुद्धा असा वापर तुम्ही करू शकता. आता इथे मी रोजमेरी घेतले, माझ्याकडे अवेलेबल होते आणि रोजमेरीचा केसांसाठी भरपूर फायदा होतो. खास करून तुमचे केस गळतायत, टक्कल पडायची वेळ आली तर त्याच्यासाठी रोजमेरीचा वापर जरूर करत जा. त्याच्यापासून तेल तयार करता येतं, वेगवेगळ्या रेमेडीसुद्धा तयार करता येतात. तर आता हे ना मी गॅसवरती ठेवले, पाच ते सहा मिनटं मीडियम गॅसवरती ठेवणार आहे. छान उकळी येऊन देईल, थोडंसं पाणी कमी होतं, पाणी कमी होऊन द्यायचं, सगळ्याचा आर्क या पाण्यामध्ये उतरला पाहिजे. तर आता इथे पाहू शकता छान अशी उकळी आले. आता हे पाणी कधी वापरायचं, कसं वापरायचं, याचे आणखी कोणते कोणते फायदे आहेत तर ते सगळं सविस्तर मी तुम्हाला पुढे सांगतेच. आता हे पाणी थंड होऊन द्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी खाली उतरवून घेतले आणि चहाची गाळणी असते ना तर त्याच्याने गाळून घ्यायचं, कारण का रोजमेरी, लवंग, हळद, कॉफी तर मिक्स होऊन जाते पाण्यामध्ये, पण हळद मिक्स नाही होत, तर हळद तशीच राहते. इथे तुम्ही पाहू शकता. आता हे जे गाळून घेतलंय ना तर वरचा गाळ फेकून द्यायचा आणि जे पाणी तयार झाले तर याचा फायदा आपल्या केसांसाठी भरपूर होणार आहे. तर हे इतकं पाणी तयार झाले आणि हे सगळं पाणी ज्या वेळेस आपल्याला केस धुवायचे आहेत, म्हणजे आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा, मी खास करून दोनदा केस धुते आठवड्यातून, आणि दोनदा केस धुण्याच्या आधी मी अशा काही ना काहीतरी होम रेमेडी करते आणि माझ्या केसांवरती अप्लाय करते. तर आता एका बॉटलमध्ये भरून ठेवते. रात्रीचा टाईम आहे म्हणून मी या पाण्याचा आत्ता वापर करणार नाही आहे, तर उद्या सकाळी मला केस धुवायचे आहेत ना त्याच्या एक तास आधी मी माझ्या केसांवरती जसं आपण तेल लावतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे पाणी केसांना लावायचं आहे. आता ही बॉटल मी आणूनच ठेवले, याच्यामुळं ना इझिली तेलसुद्धा आणि कोणतीही होम रेमेडी जर लिक्विडवाली असेल तर इझिली आपल्या केसांच्या मुळापर्यंत लावता येते. आता इथे ना मी तुम्हाला माझी थोडीशी स्टोरी सांगते. माझी डिलेवरी झाल्यानंतर ना खूप छान केस झाले होते. सहसा काही जणींचे डिलेवरी झाल्यानंतर केस गळतात, पण माझे ना सहा महिने खूप छान केस होते. त्याच्यानंतर इतके केस गळायला लागले ना की विचारू नका. का सांगू का, एकतर आपल्या शरीरामध्ये भरपूर बदल झालेला असतो, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आयरन आणि कॅल्शियमच्या गोळ्या दे देतात तर त्या आपण बंद करतो. तर बाळ जोपर्यंत दूध पिते ना तोपर्यंत त्या गोळ्या खायच्या, पण आपण नाही खात.
तर त्याचा एक इफेक्ट आपल्या केसांवरती होतोच. आणि डिलेवरी झाल्यानंतर बऱ्याच जणांचे म्हणजे शंभर टक्के महिलांचे केस हे गळतात. आणि जर तुम्ही डॉक्टरकडे गेलात ना तर डॉक्टर तेच सांगतात की तुम्ही आयरन कॅल्शियमच्या गोळ्या खा आणि नॅचरल आहे, डिलेवरी झाल्यानंतर सगळ्यांचे केस गळतात. तर माझेसुद्धा ना डिलेवरीनंतर म्हणजे सहा महिन्यानंतर भरपूरच केस गळायला लागले, भरपूर भीती वाटायला लागले. डॉक्टरांकडे गेले पण डॉक्टर म्हटले काहीही याच्यावरती आपण करू शकत नाही, नवीन ग्रोथ केसांची होते. पण मग मी ना असे घरगुती उपाय करायला लागले, मग वेगवेगळे तेल बनवायला लागले, वेगवेगळ्या घरगुती रेमेडी बनवायला लागले आणि त्याचा वापर मी माझ्या केसांवरती करायला लागले. आत्ता सांगू का खरा रिझल्ट, एकसुद्धा केस माझा गळत नाही आणि कधीतरी एखाद दुसरा माझा केस गळतो आणि केस माझे आता बऱ्यापैकी राहिलेत. वाढत्या वयानुसार केसामध्ये भरपूर बदल होतो, आपल्या शरीरामध्ये बदल होतो. त्याच्यामुळे जशी जवानीमध्ये आपली केस असतात ना किंवा स्किन असते तर ती तशीच राहत नाही. बदल हा जसा आपलं वय वाढेल तसा होतच राहणार आहे. पण जर आपण अशी जर काळजी घेतली तर खरं सांगते शंभर टक्के रिझल्ट मिळतोच मिळतो. आणि इथे आपल्याला कुठलाही पैसा वाया घालवायचा नाही आहे. घरातल्या साहित्यापासून आपण हे उपाय करतो, नैसर्गिक घटक वापरतो, त्याच्यामुळे कोणताही साईड इफेक्ट होत नाही. आणि मी ना ज्यावेळेस माझ्या केसांवरती मी जर व्हिडिओ बनवत असेल तर त्यावेळेस मी माझे केस वगैरे तुम्हाला दाखवतच असते. असं नाही की मी वापर नाही करत, मी करतेच करते. आणि मला खरं सांगते भरपूर फरक पडला आहे. तुम्हीसुद्धा नक्की घरगुती साहित्यापासून अशा होम रेमेडी बनवून तुम्ही तुमच्या केसांवरती अप्लाय करा. केस गळती खरोखर कमी होते, केसातील कोंडा पूर्णपणे निघून जातो. आता रात्रीचा टाईम होता ना म्हणून मी केसांना तेल वगैरे लावून घेतलं. केस धुवायचे असतील त्याच्या आदल्या दिवशी मी केसांना तेल लावून घेते. आता जे आपण पाणी तयार करून घेतले ना तर त्याच्यामध्ये आपण हळद वापरल्या, हळद खाली जाऊन बसते, थोडंसं हलवून घ्यायचं आणि केसांवरती अप्लाय करायचं. तर आता मी तुम्हाला ना फायदे सांगते. या पाण्याच्या उपायामुळे केस गळती तर कमी होतेच, केस दाट होतात आणि चमकदार होतात. डोक्यांच्या त्वचेत रक्तभिसरण सुधारते, ज्यामुळे नवीन केसांची वाढ होते. लवंग आणि हळदीमुळे केसांमधील कोंडा आणि इतर समस्या दूर होतात. आपण याच्यामध्ये रोजमेरी घेतली आणि रोजमेरीमुळे काय होतं माहिती आहे का, केसांच्या मुळांना पोषण मिळते, टाळूवरील जळजळ कमी होते, खाज इन्फेक्शन हे सुद्धा कमी होतं. त्याच्यामुळे रोजमेरीचा वापर तुम्ही करू शकता. केस हायड्रेट राहतात, त्वचा हायड्रेट राहते, त्याच्यामुळे केस मऊ मुलायम दिसायला लागतात, कोरडी केस होत नाहीत. आता इथे मी पाणी लावून घेतलं आहे, छान थोडंसं मसाज करून घ्या. जसं तेल लावता, तेल लावल्यानंतर थोडं मसाज करता, तसंच हे जे पाणी लावताय ना तेव्हासुद्धा मसाज करून घ्या. आणि काही केसांना अप्लाय करायच्या आधी केस ना विंचरून घ्यायचे. आता जे मी पाणी तयार केलं आहे मेथीचं, आदल्या दिवशी एक चमचा मेथी मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती एक ग्लास. तर आता ती मेथी ना चावून खायची आणि पाणी पिऊन टाकायचं. अगदी दहा ते बारा दिवसामध्ये तुम्हाला फरक दिसेल आणि तुम्ही मला कमेंटसुद्धा कराल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. धन्यवाद.